तर मित्रांनो बघा, आमची चुलती आली बघा, बायको लागली पाया पडायला. आमची बारकी भाऊज बी नाही बघा इकडं, हिने बिन मस्तपैकी पाया पडली. आमची चुलती किती खुश झाली या सुनांचा मान घेऊन. <laughs> लगा आमच्या गुडल्याची कोण पप्पी घेते का? आणट्याची घेताय सारखे हे.
काय त्याला जवळ गेली.
लेकरू लागा माझा हा इकडं, मोना हाय माझी इकडं. हा का नानी, लक्ष्मी कशी सजवली ते सुन एकदम बारीक.
एकदम भारी सजवलं.
छत कसा वाटला काय?
लय भारी.
काय रे?
भारी आहे ना?
पलीकडे आहे जा हॉलमध्ये.
गच्च भरलंय सगळं. लाइटिंग बी तरी लाइटिंग कमी पडलं ह्या साईडला.
नाही जास्त आती पण चांगलं दिसत नाही, एवढं चांगलं दिसत.
ह्या साईडनं नाही लाइटिंग, मोकळंच आहे इकडं.
ह्याकडच्या साईडनं मोकळा या, एक बाजू पुरलंच नाही,
हा हा हा, बरोबर. हे दिसून येत नाही. ही दिसून येत नाही एवढं.
पडद्याच्या आतनं दिसत नाही.
दिसून येत नाही एवढं. इकडचं साईड दिसतंय, चम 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 चमकते द्या. बसा जेवा आता, खाली बसा, बसा की आता जेवा. ए वाडगी जेवायला.
होय होय होय.
आईला काय अवघड आहे आता. तर मित्रांनो बघा, हो इकडं कसं ठेवलंय शेव भाजी. खाल्ली का बायानं? खाल्ली खाल्ली म्हणते त्या, खाल्ली म्हणते. मग काय पूनम ताय, पूनम काय हसायला लागली आज, काय कळ ना. कुठं चालली?
काय ताट आणते दोन बाहेर ना.
बर बर. नाणी काय बरं आहे का मग?
हो हो, निवांत आहे.
बरं आहे.
का बरं नानी इकडे दिसते ते का भाऊजा इकडे दिसते? तुम्ही काय हसताय?
आईला काय हसलं पाहिजे का नाही सांगा बरं?
नाही, हसलं पाहिजे.
उगाच हसलं पाहिजे.
जिंदगीत हसलं पाहिजे का नाही? अक्षरा काय बोल ना आता ना, देव काय बोल ना.
नाही बोलते की.
आज साहेब
काय नाही बघा.
जेवायला लागली तरी तू जेवत नाही का? जेवत आहे थोडं. हो, कसं आहे वातावरण
नाही बाबा. वातावरण लय चांगलं आहे.
वगैरे? पाहुणे काय म्हणतात माग?
वगैरे पाहुणा आंब्याचं रक्षण करतात.
<laughs> मस्त वातावरण झालं या, पाऊस उघडला बरं.
हो. मग काय.
बाकी काय विशेष?
काय नाही बघ, निवांत.
निवांत.
हम्म.
बरं बरं. आबा कोणी येडा मारून येतो जरा, आबा कोणी येडा मारून येतो. आबा तुम्हाला सांगतो, आबाची मुलाखत आता लई दिवस जरा घेतली नाही. आबाकडे येडा टाकून येतो. आबा म्हणजे वगैरे आबा बरं का, तुम्ही माणसाला आपला आबा करा योग्य जाता. बस जेवता जा, जेवता जेवता. काय आबा काय चाललंय? बरं आहे का? बरं आहे का म्हणलं? पाऊस पाणी पडायचं का बास करू द्या पाऊस. पाऊस पडाय पाहिजे का बास? होय. तरी आहे बघा आबाज रान बघा पडा इकडं आबा दोन चार शिरड आबा अजून वाढवाय नव्हती दोन चार शेळ्या या करा दे कळाव घातल्यात बघा आबानं वगैरे आबान कळाव घातल्या शेळ्यासनी. तर हा या तळ्यापर्यंत रान आबाजच आहे बघा त्या गाईच्या.
तेवढ्या फ्यूजच काय ते बघाय मिस्टर.
काय झालंय?
अरे लाईट चालत नाही, काय झालंय म्हणजे?
चालत नाही.
नाही.
आईला कुठं अवघड आहे. आम्हाला काय पाणी लागत नसल्यामुळं.
हा, तुम्हाला पाणी लागत नाही, प्यायला पाणी लागत नाही.
प्यायला तेवढं भरतोय, प्यायला चालतंय की आमचं.
कुठं आमचं चालत नाही ना.
मग फीस बीस गेली असेल.
फ्यूज गेल्या काय घोटाळा घोटाळा आहे कुठतरी ना.
घोटाळा आहे.
हा.
आईला अवघड आहे मग. आमचं ते सिंगल फीजवर आपलं चालतंय थोडं डोगी डोगी. करड लय आबा वाया गेली हो.
हा?
करड लय वाया गेली ती.
कर महिन्याच्या आत शिर्डी गाप गेली ना.
होय.
मग काय तुझं लगेच आटली, 8 दिवसात बोका धावलं का.
लय वाया गेली ती.
कर बेकार झाली, एका शिरीची ती.
एका शिडीला तीन झाली बरं.
चार झाली होती.
हा.
याग मेलं, मुर्दा झाला.
होय. तळ्यात पाणी वाढा लागले हा.
वाढलं एक तळ्यात, पण इकडे झालाय घोडा, काय करायचं बघा तेवढी मिस्टेक बघा.
प्यायला बर बर जातो थोड्या वेळानं बघतो. नसलं तर एखाद आहेत ना बोरचं कळशी का देऊ आणून.
अहो थोडं नाव जाऊन सर बघून या जावा. मिस्टेक म्हणजे काय, आमची रान आहे ती माळाची आम्हाला
चेट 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 टाकलं म्हणजे तिथं अवघड भ्या वाटते हो.
हा.
तिथं कोणी काढल्यास काय तर घोटाळा फीस काढले का गेली का काय बघेल तुम्ही जाणार आहे नाही?
मी जाऊन आणला काल नवण्या गेलता ना.
मग काय म्हणला?
ती म्हणतो जाळ होते फ्युजत.
मग कशाला बाबा, मग मी पण गेल्यावर जाळच होणार की त्याचं.
बघितल्याशिवाय काय माहिती होतं कशा.
अहो बघितलं माहिती काय तर माहितीचा माणूस आणणार लागलं ना. आपण तसं बसवून चालतोय मग जाळ होतंय म्हणल्या मग कुठं तर पार्किंग असणार आहे कोणाला तर सुबे बिबेला आणावं लागल.
ती सांगतो ना तेवढं बघायचं चौकशी. बाकीच्याच आहे सगळ्या चालतंय, आपलं चालत नाही.
होय बरं बरं बघू बघू. करड लय खराब झाली. बोकडा का पाटर?
दोन बोकडात एक पाट आहे.
होय. देवाला ठेवली का?
नाही नाही.
होय.
देव कशा सारखा देव जाई.
<laughs>
देव खाऊन खाऊन बी देव बी बघन आपल्याकडे.
असं आहे काय?
मग काय तर देवाला कापलं तरी नाही कापलं तरी देव
आबा म्हणते बघा देवाला करून सुद्धा देव बघण्यात आलाय आपल्याकडं.
मग आता बघतच नाही आपल्याला तर काय करायचं आहे.
हा?
बस म्हणतो तसं जाताला पांढरा कोण.
आता काय वय मनानं आबा तेवढं चालायचं.
अरे माझ्या आजूचा गडी खाणार तू इकडे.
होय.
मग थोडा कडे काय
आता तुम्ही तर काय खाणार तर तुमचं फक्त गुडघं दुखते तेवढंच.
गुडघ्यानेच वाट बघ सांगतो चालाही नाही की.
गुडघ्यानं तेवढं घायला नाही तुम्हाला काय?
माझ्या आजोबाचा एक गेला मेला नाही बी.
हां तुम्हाला काय झालं? गुडघ्यानंच तेवढं घायला आलं नाही तर तुम्ही खणखणीत आहे.
तसं बाकी शिरा आपलं खणखणीत आहे दगडा, त्याचं काय सवाल नाही, पण गुडघ्यानं खायला आलो हो.
हां मेंढ राखलेली माणसं कठीण असते ती. शेळ्या बसल्या लवकरच.
घाला हळूहळू तोंडाची.
होय, आजी कोणी गेली?
आणि घरी.
होय, लक्ष्मीच काय चालू आहे काय?
हा.
लक्ष्मीच चालू आहे काय?
नाही, कालच केलं लक्ष्मी.
होय, खायला झालं नाही बरं दरवर्षीप्रमाणे.
अजून रान धुवून गेले कुठे तेव्हा.
इथं काय नाही, एवढं एवढंच खायला हाया.
येड्यानो, रान जेव्हा धुवून जाईल का नाही तेव्हाही गावात उचलतं.
हा. होय.
तसं उचलत नाही.
लय खायला झालं नाही यावेळेस. नाही, दरवर्षी ह्या दिवसात मुलकाच खायला होते.
अहो, गुडघ्यान चालायत नव्हतं यातनं गावतात.
मग काय, पाऊस पण नाहीचा.
पाऊस हाय होता भरपूर.
बरं, बारीक.
बारीक उगत नुसतं जा.
रोगाट.
रोगात नुसतं मुळीला तेवढं पाणी जातं या.
तेवढं आहे.
खाली ते खोटी टोकं नाही.
खोटी ठोकण आहे, वाळला खटखटीत आहे.
मग खाली खोटी टोका गेलं की खाट खाट व्हायची या.
खाट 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 वाजते.
गेल सर, या असल्या दगडात खुट्या ठोकत होतो, जाम करत होते. तुम्ही मसर बांधली होती तर खुटे होते ना जाम.
होय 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 होय, मी इथं बांधली ती.
मग आता खोटी टोकं नाही तर.
नाही, पाऊसच नाही, काय म्हणायचं. पाऊस पाऊस आहे तर सगळं आहे. आणि एवढा महिना संपला का विषय संपला आपला.
मग काय? संपला.
उन्हाळभर आपलं तरी हाय तर थोडंफार तर दिपाळी पुढेपर्यंत जाया पुरतं, प्या पुरतं तर.
म्हणून मग रवा तेवढं रोज बघा जाऊन सना.
बरं बरं, फिरत फिरत जातो थोड्या वेळानं, बघतो.
थोड्या ना वेळा आता गेला म्हणजे काय होतं, आता लाईट जाईल.
बर बर, चाललोच तिकडं, जाळ होत असला तर बसवत नाही, जाऊन बघतो.
काय काय ते माहिती पडलं म्हणजे सुद्धा बोलून बघितलं पाहिजे.
बर बर, चालते चालते. आबा तुम्हाला सांगतो, मोटर चालू झालं नाही. आबा म्हणते तर जरा बघायला लागते फेजकडं, जाऊन बघून येतो डेपीकडं. आपलं कसं आहे, सिंगल पिच आहे, त्यामुळे सुट काय चालतंय पेज पाणी बिणी भरायला. मकरा पाणी द्यायचं म्हटलं तर पाऊस बारीक बारीक येतोय 2-3 दिवसात, त्यामुळं पाणीच नाही. आणि गाळ भरलेला आहे, त्यामुळं लवकर काय पाण्याला येत नाही. हे आहे बघा रस्ता आपल्या घराकरता येणारा, असाच रस्ता आहे तळ्यापासून येणारा रस्ता. हे बघा आंब्याचं झाड कसं आलंय, तुम्हाला धावतो. बघा हे आंब्याचं झाड खाल्लं होतं, कसं फुटलं या बघा. इथनं खाल्ला होता आंबा, पण फुटलं, चांगलं झालं झाड सगळं. आता ही गावात आहे, मी म्हणतोय दोन उद्या बिद्याला हे करा. फोन काढले तर इकडून ही राहिली बघा इकडून. ही गावात कोळपाव म्हणतोय आता. ही ही कधीही करायचं, ही बारीक बारीक आधीच कोळपून टाकाव. ही पण आंबा खाल्ला होता बघा शांत शिळीनच, ही पण फुटला चांगला. बाकी झाडं सगळी चांगली टकाटका येते. चक्को पण आले, कोळाप तुझा जरा. आता डीपीकून जाऊन येतो आधी, लाईटीचं काय काय झालंय बघतो. आपल्याला पण लागतेच, आबा पण म्हणते आता जाऊन येतो डीपीकून. उद्या सकाळ बिकाळी आपलं मस्तपैकी कोळपत बसतो. आका काय चाललंय बाई आता? काय करते काय करते दादा? हा अक्का बघा वाळत खेळतीये बघा. हे लहानपणी आम्ही पण असंच खेळत होतो. तुम्ही कोण कोण खेळत होता सांगा कमेंटमध्ये.